पूर्णा येथे धनगर समाजाचे चक्काजाम आंदोलन, राज्य महामार्गावर दोन तास वाहतूक ठप्प. धनगर समाजाला घटनात्मक एस टी आरक्षण मिळावे यासाठी सुरू असलेल्या संघर्षाला पूर्णा येथे मोठे स्वरूप प्राप्त झाले आहे. जालना येथे मागील पंधरा दिवसापासून संघर्ष योद्धा दीपक बोराडे उपोषणात बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनात एक ऑक्टोबर रोजी पूर्णा शहराजवळील ताडकळस टी पॉईंट येथे सकल धनगर समाजाच्या वतीने भव्य चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात तालुक्यासह परिसरातील समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनाची वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे समाज बांधवांनी आपल्या पारंपरिक जीवनशैलीचे प्रतीक असलेल्या मेंढ्यांना घेऊन आंदोलनस्थळी हजेरी लावली होती. त्यामुळे राज्य महामार्ग क्रमांक एकसष्ट वरील वाहतूक तब्बल दीड ते दोन तास ठप्प झाली होती. आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलंय. सन दोन हजार चौदामध्ये बारामती येथे धनगर समाजाच्या महासागराला संबोधित करताना तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी स्पष्ट शब्दात आश्वासन दिले होते की धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाबाबत पुरेसे पुरावे उपलब्ध असून सत्ता आल्यास पहिल्याच कॅबिनेट बैठकीत त्याची अंमलबजावणी केली जाईल. मात्र सत्ता हातात येऊन कॅबिनेट बैठका झाल्या, असंख्य आंदोलने झाली, तरी देखील आजतागायत हा दिलेला शब्द पाळलेला नाही. याबद्दल आंदोलनकर्त्यांनी तीव्र नाराजगी व्यक्त केली. दरम्यान पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक अंबर चौफुली जालना येथे दीपक बोराडे यांनी पंधरा दिवसापासून जल अन्न त्याग करून उपोषण सुरू ठेवलंय. सरकारने अद्याप त्यांच्या मागण्यावर कोणताही तोडगा काढलेला नाही. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांनी सरकारला दोन दिवसांची मुदत देत कठोर इशारा दिला की धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून उपोषण सोडवले नाही तर राज्यभर उग्र आंदोलन छेडले छेडले जाईल आणि लढा आणखी तीव्र केला जाईल. आंदोलनादरम्यान उपविभागीय अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे चक्काजाममुळे वाहनचालकांना मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली असली तरी आंदोलनकर्त्यांनी आवश्यक सेवांचा गाड्यांना मात्र मार्ग उपलब्ध करून दिला. पूर्णा तालुक्यातील मोठ्या संख्येने धनगर समाज बांधवांनी या आंदोलनात सहभाग घेतला. शेवटी आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सरकारला इशारा दिला की आता वेळकाढूपणा सहन केला जाणार नाही. धनगर समाजाला घटनात्मक न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील आणि आवश्यक असल्यास धनगर बाणा दाखवून राज्यव्यापी उग्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
समाजाचं एस टी प्रवर्गात आरक्षण करण्यासाठी हा लढा प्रदीर्घ आहे. वेळ स्वर्गीय बाप बापूसाहेब कोकरे यांच्यापासून हा आमचे ऊर्जास्त्रोत आहे. जसे अण्णासाहेब आहे तर मराठा समाजाचे ऊर्जास्त्रोत, तसे आमचे स्वर्गीय बापूसाहेब कोकरे यांच्या नेतृत्वाखाली लढत मधल्या काळात साडेतीन टक्के आम्हाला एन टी सीचं आरक्षण मिळालं. दोन हजार चौदापर्यंत ह्या महाराष्ट्रातील प्रस्थापित घराण्यांनी आमच्या पाठीव अंगाव घोंगडी पांघरून आम्हाला तसंच झोपीत ठेवलं. चौदाला आम्ही थोडं झोपीतून उठलो, डोळे उघडले, आम्ही महाराष्ट्रातील सत्ता बदलली. तरी ह्या स नेतृत्वानं केंद्र आणि राज्य सत्ता असताना आम्हाला त्या पद्धतीनं दोन घोंगड्या टाकायचे काम केलं धनगराच्या अंगावर. काही नेत्याला आमदारकी, खासदारकी, महामंडळ किंवा पक्षातील पदे देऊन समाज झोपवण्याचं काम केलं. मात्र हा महाराष्ट्रातील धनगर समाज, मी स्वतः जाणीवपूर्वक बोलतो, दोन हजार चोवीस लोकसभा आणि विधानसभा ओबीसी आणि धनगर समाजाचे जे नैसर्गिक प्रवाह भाजपकडे होता आणि मी योगा खासदार साहेबाच्या मार्फत राजकारण करून नाही, मी महाविकासचं काम कारण हा धनगर समाज एक मत करायसुद्धा नव्हता की एवढा आम्हाला खालच्या लेवल सुद्धा देत होता, एवढा जागृत झालेला इथला महाराष्ट्रातला धनगर समाज. आणि जर आज हे काम जर मारा आमचं आरक्षण नाही भेटलं आणि दीपक भाऊच्या जर काही बरं वाईट झालं तर एवढी गॅरंटी सांगतो, ह्या भूमिकेत दोन दिवसात विरोधी पक्षनेते शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या धनगर समाजाच्या आरक्षणाची भूमिका जाहीर करा. कारण महाराष्ट्राचा धनगर समाज ह्या मिंधे आणि फड फडतूस फडणीस आणि टरबुजाला विसरलेला आहे. आता अपेक्षा आहे तुमची काय भूमिका आहे शरद पवार साहेब, उद्धव साहेब, तुम्ही जर आम्हाला न्याय देणार नसाल तर ह्या महाराष्ट्रात तिसरा फंड आम्हाला स्वर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज बाळासाहेब आंबेडकर असताना का गरज पडली तो वैशी असन, कोणता पक्ष असन, जो आमच्या आरक्षणाची बाजू घेईन, आम्हाला पक्ष बाजूला जोडे बाजूला ठेवून आम्हाला तिसरा फ्रंट या महाराष्ट्रात आम्हाला तयार करायचा. आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेत दाखवून देऊ. आणि आमच्या दीपक भाऊच्या जर केसाला धक्का लागला, लोकशाही गेली, बाकी गोष्टी गेल्या गाढवाच्या गांधीत किंवा चुलीत, आम्ही महाराष्ट्राचा नेपाळ करूत. महाराष्ट्रातल्या ह्या लोकप्रतिनिधी कोणत्या पक्षाचे असो, तुमचं नगरसेवक असो, कोणत्या ह्या लोकप्रतिनिधीला आणि पुन्हा एकदा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला विनंती आहे, तुम्ही दर भा भाषणात सांगता, तुमचे वडील सांगतात ह्या महाराष्ट्र ओबीसीमुळं धनगर समाजामुळं मी निवडून आलो, आमचं राजकारण आहे, तर तुम्ही देवाभाऊच्या लय जवळचे आहेत, तुम्ही एकदा स्वतः जा, देवाभाऊला घेऊन या इथं आमच्या दीपक भाऊपाशी, नाही तर महाराष्ट्रातून ह्या बी जे पीला परभणी जिल्ह्यात एकच आम्हाला म्हणा, एक भूल कमल का फूल, इथून प्रत्येक धनगराच्या घराच्या एकच वाक्य लिहिलेलं राहील आमच्या.
आमची धनगर समाज एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा हा आजचा काय लढा नाही, सत्तर वर्षापासूनचा हा लढा आहे. आणि हा लढा सत्तर वर्षापासून आमचे पूर्वीचे जे चळवळीतील सर्व समाज बांधव त्यांनी रेटीस आणला, आजपर्यंत लढा इथपर्यंत लोटत आणला नाही. आज तरुण पिढी त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी आहेत. माझं एवढं सरकारला विनंती आहे की सत्तर वर्षापासूनचा लढा आहे हा आपण तातडीने सोडवावा आणि आमच्या मुलाबाळांचं लेकराबाळांचं जे भविष्य या एस टी आरक्षणाच्या अंमल अंमलबजावणीच्या त्या सर्टिफिकेट म्हणजे म्हणजे ते आमच्यासाठी अमृत आहे, त्या अमृताची तातडीने अंमलबजावणी करावी.
नाही, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
निश्चितच माझे चळवळीतील सहकारी दीपक बोराडे आणि मी अनेक वर्षापासून चळवळीत काम करतो आणि त्यांनी आणि आम्ही अनेक आंदोलनं केलेली आहेत यापूर्वीसुद्धा. मला एवढंच सांगायचं की दीपक भाऊ बोराडे यांची प्रतिकृती रात्री मी जालन्यातच होतो, मी कंटिन्यू जालन्यात आहे, पण मला रात्री तिथून निघताना सुद्धा पाय ओढून गेला की दीपक भाऊला मी बदनापूरच्या जवळजवळ आपल्या परतूरच्या जवळजवळ आले की लगेच फोन आला की भाऊची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. माझी सरकारला विनंती आहे की इतकं जर आपण सकाळी जेवण केलं आणि संध्याकाळी नाही वेळ झालं तर आपण चिडचिड करतो. पण आजही दीपक भाऊ आमचे मल्हारी योद्धे आहेत, त्यांनी आजही कुठेही असंवैधानिक भाषा कुठे केल्याचं मला काही पाहू जाणवत नाही. म्हणून आमच्या धनगर समाजाचा आपण अंत पाहू नका. हा धनगर समाज एकदा बिघडला तर तुम्हाला भल्या भल्यांना पळता भुई थोडी होईल.
मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता, पण अद्यापर्यंत कुठलीच अंमलबजावणी केली नाही.
हो ना, मग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिल्यामुळेच आमची मागणी आहे ना की आपणच अभ्यास पूर्ण आम्हाला अभ्यास झालेला आहे एस टी आरक्षणाचा आणि त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी करतो. म्हणून दोन हजार चौदापासून मी आज भाषणात माझा उल्लेख केला अकरापर्यंत आजपर्यंत सगळ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा जो रोवला जातो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सिंहाचा वाटा माननीय धनगर समाजाचा आहे आणि हे मी म्हणत नाही, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं वाक्य आहे. मग हा धनगर समाज जसं तुम्हाला सत्य बसू शकतो, खाली आणायला किती वेळ लागते? जास्त वेळ लागणार नाही.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्याच्या नंतर ह्याच्यानंतरची पार्श्वभूमी काय आहे?
मागण्या आमच्या पूर्ण झाल्या तर यांच्यानंतर पार्श्वभूमी आता मी जिल्ह्याची एक बैठक घेणार आहे मोठी, तशी आम्ही बैठक घेऊन आम्ही ठरवू आणि या जिल्ह्यामध्ये एक वेगळा पॅटर्न तयार करू, त्या पॅटर्नची सगळ्याच पक्षाला धडकी भरेल एवढं मात्र निश्चित.
बरं, एक सांगा, आता जे सध्याचे मुख्यमंत्र्याबद्दल
मी माननीय मुख्यमंत्री महोदयाबद्दल असं काही बोलणार नाही, पण एवढंच सांगेल की संविधानानं जो आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेत छत्तीस नंबरला आरक्षण दिलं आहे ते आपण आरक्षण द्यावं, कारण त्याच्यातला आपला परिपूर्ण अभ्यास झालेला आहे.
आता पुढील स्थानिक स्वराज्य संघटनेच्या निवडणुका जिल्हा परिषद, त्याच्यावर आपला बहिष्कार असणार आहे का?
बहिष्कार नाही, अजिबात बहिष्कार असणार नाही. आम्ही परभणी जिल्ह्यातील सर्वांची एक व्यापक बैठक घेऊ जिल्ह्यावरती आणि आम्ही ठरवू आणि आम्ही ठरवू तेच या जिल्ह्यामध्ये होईल एवढं मात्र निश्चित सांगतो.
मागच्या विधानसभा निवडणुकीत आपण भरघोस मताने महायुतीला मतदान केलं, परंतु आपल्या समाजाची अं, या महायुती सरकारनं दिशाभूल केलेली आहे, त्याबद्दल आपण आगामी निवडणुकीसाठी काय सांगाल?
मी थोडी दुरुस्ती करतो, मागच्या विधानसभेला नाही, दोन हजार दहापासून चौदापासून आम्ही आज अकरा वर्ष सांगतो ना की नगरपालिका असेल, मार्केट कमिटी असेल, सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या सगळ्या निवडणुकीमध्ये धनगर समाज ताकदीने उतरलाय.
याच या.
हे माझं वाक्य नाही, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं वाक्य आहे की या महाराष्ट्रातला तमाम धनगर समाज बांधव महायुती प्रमाणात मोठ्या प्रमाणात झुकल्यामुळं सत्तांतर झाले. मग मी ते सांगतोय ना की आम्हाला आता डॉक्टर बदलण्याची वेळ येऊ देऊ नका. आणि दोन हजार चौदाच्या पूर्वीचं जे सरकार होतं सत्तेत आज खूप तडफड करतंय, पण सत्तेत आलं का? नाही आलं. का नाही आलं? तर धनगर समाज त्यांच्या बाजूने नाही. म्हणून माझी विनंती आहे की मग तशी वेळ तुमच्या परत येऊ नये, म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला डॉक्टर एकदा बदलला तर परत ह्या डॉक्टरकडे जायची का धनगर समाजाची परत मानसिकता होईल असं मला वाटत नाही.
आमचा विषय, आमचे दीपक भाऊ बोराडे जालना येथे एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी बसलेले उपोषणला आज पंधरावा दिवस आहे. अजूनही अद्यापही सरकारनं त्याची दखल घेतली नाही, त्यामुळं आम्ही तिथं आंदोलन चक्काजाम आंदोलन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला दोन हजार चौदाला फडणवीसनं आम्हाला शब्द दिलता की आमची सरकार निवडून द्या आम्हाला, आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. पण त्यांनी तीन वेळेस ड-, डबल सत्ता आली, अद्यापही त्यानं आरक्षणाची बैठक घेतली नाही ना अंमलबजावणी केली नाही. त्यामुळं आम्ही इथं आमचे दीपक भाऊ उपोषणाला बसले. आमच्या, आमच्या दीपक भाऊची जर तब्येत काल खूप खराब झाली आणि आज दोन दिवस आम्ही वाट पाहणार आहेत, नाही तर पूर्ण महाराष्ट्र बंद करून टाकणार आहेत. एका बी मंत्र्याला बाहेर फिरू देणार नाही, ना आमदारला फिरू देणार ना लोकप्रतिनिधी कोणताही असो, आमदार खासदार कोणालाच बाहेर फिरू देणार नाहीत आम्ही.
बरे, सध्याचे मुख्यमंत्री हे फक्त अनेक
आम्हाला खात्री आहे मुख्यमंत्री आरक्षण देतील म्हणून, पण ते टोलाटोली करायलेत. त्यांना वाटायलंय की धनगर समाज जागा झाला नाही. आज आम्ही एवढे जागे आहेत की आम्हाला आम्ही पूर्ण महाराष्ट्र बंद करू शकतो. आता उद्या आम्ही मुंबई बंद करायची हाक देणार आहेत, मुंबईला सर्वजण जाणार आहेत. गेल्या सत्तर वर्षात आम्ही दरवेळेस गेल्या याच्या आधी काँग्रेस राष्ट्रवादी या सरकारनं आम्हाला सत्तर वर्ष असंच केलं, हे पंधरा वर्ष झाले यांनी बी हे केलं. यांनी जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही वेगळा पर्याय करू दुसरा. हे आपण या दोघाईला हरामखोरायला आम्ही सत्तेतून बाहेर ठेवता.
ओके. येळकोट, येळकोट!
जय मल्हार.
मोर्चे मोठमोठे आंदोलन होत आहेत, तर आपल्या समाज बांधवांना आपण यापुढे काय आवाहन कराल नेमकं?
आम्ही आम्ही समाज बांधवांना आतापर्यंत एवढंच आवाहन केलंय, शांतीत क्रांती करायची. आम्ही शांतीत क्रांती केली, पण यानंतर आमचा उद्रेक होईल. यानंतर यांनी समजून जावं सरकारनं की बा.
घरावर तुळशीपत्र ठेवून आमचा दीपक बोराडे जालना या ठिकाणी अमर उपोषणाला बसला. आजचा पंधरावा दिवस आहे. हे महाराष्ट्र सरकारचं थोपीत आसन महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणापासून आमच्या धनगर समाजावर फक्त घोंगडं आणि घोंगडं पांघरेलं आहे. याला माहीत नाही आमच्या धनगर समाजामध्ये मेंढ्यामध्ये एक रेडा राहतो, तो रेडा ते रेडा फक्त टकरानं मरतो. जर आमच्या धनगर समाजाला ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये अंमलबजा अमल आमची एस टीमध्ये आरक्षण दिलेलं आहे. काल गॅजेट निघालं हैदराबाद, त्याच्यामध्ये सुद्धा आमचं पहिल्यांदा नाव निघालेलं आहे. तरी जर आम्हाला देत नसतील तर अख्खा महाराष्ट्र अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय धनगर संघ थांबणार थांबणार नाही. कारण की या महाराष्ट्रामध्ये धनगर समाज दोन नंबरला नाही तर एक नंबरला आहे. धन्यवाद.
आज अ, तालुक्याच्या वतीनं अ, ताडकळस फाटा पूर्णा या ठिकाणी अ, तालुक्यातून अ, मोठ्या प्रमाणावर धनगर बांधव अ, एकत्र आले होते. त्यांनी अ, वेगवेगळ्या प्रकारे रस्ता अ, रोको आंदोलन केलं. अ, बऱ्याच अ, मेंढ्या ज्या आहेत, मेंढ्या पण आल्या होत्या, सर्व समाज बांधव आले होते आणि अ, एकदम शांती शांतीच्या मार्गानं रास्ता रोको झालं. त्याच्यामध्ये जे शाळेतील मुलं अस मु मुलं होते, त्यांची वाहनं होते, ते काढून देण्यात आले आणि जे काही समजा एमर्जन्सी पेशंट होते, रुग्ण होते, त्यांनाही रस्ता मोकळा करून देण्यात आला. आणि एकदम आपलं जे संवैधानिक मार्गानं अ, जे धनगर समाजाची एस टी आरक्षणाची मागणी आहे त्याबद्दल अ, रास्ता रोको झालं.
अ, कसं आहे माहिती आहे का की अ, जेव्हा जेव्हा समजा आरक्षणाची गरज भासन, अ, कुठलाही समाज असो, तेव्हा तेव्हा तो समाज खूप मोठ्या प्रमाणावर अ, रस्त्यावर उतरत असतो आणि आपल्या पद्धतीनं अ, आंदोलन करत असतो. तर मराठा समाजांनाही समजा खूप आरक्षणाची गरज होती, त्यांनाही त्यांच्या पद्धतीनं आरक्षण भेटलं. आता धनगर समाजाची अशी मागणी आहे की बाबा जे काही समजा सत्तर ऐंशी वर्षापासूनची मागणी आहे, याच्यामध्ये दोन तीन पिढ्या गेल्या, तर आता तरी सरकारनं धनगर समाजाची अ, मागणी, मूळ मागणी लक्षात घेऊन त्यांना एस टीचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे. आणि एस टीचं आरक्षण आहेच, फक्त त्याची अंमलबजावणी बाकी आहे, ती अंमलबजावणी केली पाहिजे, ही आमच्या सर्व समाज बांधवाची भावना आहे.
बरं, आपले दीपक भाऊ मागील तेरा चौदा
आज अ, उपोषणाचा पंधरावा दिवस आहे. खरं तर म्हणजे अ, खूप अ, गंभीर अ, त्यांची परिस्थिती होत चाललेली आहे. तर सरकारनं स माझी सर्व समाजाच्या माध्यमातून सरकारनं आणि प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आपण अ, त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन आपण काहीतरी तोडगा काढला पाहिजे, काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
तर सरकारनं आरक्षण
अ, दीपक भाऊ बोराडे यांनी अ, पुढाकार घेतला आहे आणि यांच्या मार्गाने चालण्याचा अ, समाजाने अ, एक निर्णय घेतला आहे. ते ज्या पद्धतीनं सूचना देतील तसा समाज आता पुढे जाईल.
पूर्णाहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.